पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठात सत्तावीस ते एकतीस मे दोन हजार चोवीस दरम्यान ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन विद्यापीठाच्या कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे ज्ञानस्रोत केंद्रामध्ये करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी यशवंतराव चव्हाण Maharashtra मुक्त विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर जोगेंद्र सिंग बिसेन, मुंबई विद्यापीठाच्या दूरस्थ व मुक्त शिक्षण केंद्रातील विज्ञान व तंत्रज्ञान विभाग प्रमुख डॉक्टर मंदार भानुशे, तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर, प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, वित्त व लेखा अधिकारी श्रेणिक शहा, राष्ट्रीय सेवा योजना संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे, ज्ञानस्त्रोत केंद्राचे प्रभारी संचालक चंद्रकांत गार्डी उपस्थित होते. या प्रदर्शनामध्ये अहिल्यादेवींच्या कार्यावर प्रकाश टाकणाऱ्या पुस्तकांचा समावेश करण्यात आला आहे. अहिल्यादेवींच्या अद्वितीय कार्याची ओळख सर्वांना व्हावी या उद्देशाने या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. Solapur जिल्ह्यातील विद्यार्थी तसेच नागरिकांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे ज्ञानस्त्रोत केंद्राचे प्रभारी संचालक चंद्रकांत गार्डी यांनी केले. दरम्यान पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थी व कर्मचाऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. यावेळी अनेक स्पर्धकांनी सुबक यावेळी अनेक स्पर्धकांनी सुबक रांगोळी काढत अहिल्यादेवींच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.